तो आपने क्या सोच के ये एल्बम में एंटर किया है?
फर्स्ट ऑफ ऑल मुझे लगता है सोचने की ज़रूरत ही नहीं थी क्योंकि घर का काम था. सर के साथ ऑलरेडी, तो घर में जैसे हम सोचते नहीं है कि यार ये काम करूँ ये नहीं करूँ. सो सर ने बुलाया तो आना ही पड़ा, आना ही चाहती थी मैं रादर. और दूसरी बात, मतलब सर ने जब गाना भेजा तो बहुत ही सुंदर गाना था, तो obviously there was no doubt कि इसको रिजेक्ट करूँ मैं. सेकेंडली, आज तक मैंने जो गाने किए हैं वो काफ़ी हद तक डांस बेस्ड गाने हैं, तो ये मुझे लगता है एक ऑफबीट गाना मेरे लिए था, कॉज उसमें कुछ भी डांसिंग रिलेटेड नहीं था. So it was something new for me जिसमें कम्प्लीटली एक्टिंग बेस्ड गाना करना है, तो इस चीज़ की वजह से मुझे लगता है कि I am lucky that I was casted in this song. So yeah.
Actually गाणं खूप सुंदर झालंय, पण मग हे चित्रपटासाठी करावं किंवा मग पुढे कुणी विचारणा केली तर चित्रपटासाठी तुम्ही देणार आहात का? काही आहे का असं प्लॅन?
मला वाटतं
येस. <clears throat> मुळातच हो, अगदी आम्ही सगळ्यासाठी ओपन आहोत. आमची सुरुवात जरी म्युझिक लेबल म्हणून जरी असली तरी आम्ही स्वतः चित्रपटसृष्टीशी बिलॉंग असल्यामुळे कदाचित आम्ही भविष्यात हे गाणं आमच्या चित्रपटात सुद्धा वापरू. सो ह्याची शक्यता आहे 100%.
पण त्यामध्ये तुम्हाला हेच जोडी घ्यावी लागेल पिक्चर मध्ये.
<laughs> घेऊ की, काहीच हरकत नाही घ्यायला, इतकं सुंदर जोडी. नक्की नक्की.
अक्षय, मीरा, शूटिंगच्या वेळेला काय गमती जमती आल्या ते थोड्या शेअर करा आमच्यासोबत. सो चिखलामध्ये तुम्ही शूट केलंय गाणं, तर काय कसं होतं?
खरंच खूप मजा आली आणि खरं तर इतका पाऊस चालू होता की शूटिंग होईल का नाही याचं पण हे काय म्हणतात टेन्शन होतं.
कुठे झालंय शूट?
आपण पानशेत साईड आणि वरती त्या सगळ्या खानापूर आणि त्या साईडला पूर्ण शूटिंग केलं आणि खरंच म्हणजे एक एक सुचत गेलं तिकडे, म्हणजे पाण्यात गेलं, पाण्यात पडणं किंवा चिखलात जाऊन ते हात धरणं. शेवटी शेवटी मी इतका कंटाळा होता की आता मी नाही येणार असं म्हणलं होतं आणि शेवटी तो जो ती मला बोलवते इकडे ये भात पेरायला, ते म्हणले की मी येणार नाही, मला चिखलाचा कंटाळा आलाय. तो शेवटी तो लांबून शॉट घेतला, त्याला म्हणलं आणि मी ते असंच मी ते शॉट दिला आणि तो ॲक्च्युली जसा हवा तसा मिळाला, कारण की आम्ही कामाच्या बाबतीत कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही. जिथे 100% हवं होतं तिथे 100% सगळ्यांनी दिलं आणि मला सगळ्याच टीमचा आभार मानायचा, कारण की त्यांनी इतक्या पावसामध्ये इतक्या शॉर्ट नोटीसवरती इतकं मेहनत घेतली आहे आणि अक्षरशः आमचा लंच ब्रेक 4 वाजता वगैरे किंवा कधी कधी लंच ब्रेकच नाही किंवा असं व्हायचं, कारण की ते इतकं गुंतलो होतो आम्ही त्या गाण्यामध्ये आणि इतकं सुंदर गाणं होतं ते आहे ते, त्यामुळे खूप मजा आली आणि हे मनापासनं केलेलं गाणं आहे, त्यामुळे मनाच्या पुस्तकात जे काय ते तुम्हाला आता इथे समोर दिसलं.
कॉन्सेप्ट कुणाचा होता की शेतामध्ये किंवा भात शेतामध्ये हे करूयात वगैरे?
बेसिकली स्टोरीची जी आयडिया आहे ते सर आणि आम्ही डिस्कस केल्यानंतर एक स्टोरीचा काय ग्राफ असेल तो आम्ही डिझाईन केला. त्यानंतर स्क्रीन प्लेवरती मी काही काम केलं. सो आणि इव्हेंच्युअली जशी आता विशाल आहे, विशाल असेल किंवा इतर टीम मेंबर, सो डिस्कशनमधनं गोष्टी होत गेल्या. त्यात आता पाऊस इतका जोरात आहे, जे मेन डिझाईन केलं शूटचं पॉसिबलच नाही, कसं करणार मग, अरे हां मग हा इथे करू शकतो का, सो असं करत ते ॲक्च्युली खूप आणि लोकांचं पण इतकं त्याला सहकार्य लाभलं. मला ॲक्च्युली याचं कौतुक आहे, कारण त्याला पूर्ण बॉडीवरती रॅशेस उठले होते अक्षरशः, तरी तरी ते कुठलाही चाचू न करता की एक ॲक्टर असो की मी उतरणार नाही, अक्षरशः पाण्यात पडून शॉट दिले. तर त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आणि खरंच thank you अक्षय. जर त्या दिवशी जर ते नसतं झालं तर वर्क नसतं झालं आपल्यासाठी, आणि ते खूप सुंदर दिसतं.
सो ही शॉर्ट स्टोरी इमॅजिनरी आहे की कुणाच्या बाबतीत घडलंय? <laughs>
तशी ती प्रत्येकाच्या आयुष्यात थोडी थोडी घडलेली असते.
तुमच्यापैकी कुणाची आहे का?
असं म्हणायला हरकत नाही, थोडी सरांच्या थोडी माझ्या आयुष्यात असं घडलेलं असेल, पण imaginary आणि रियालिटी अशा बेसवरती ते आहे.
Okay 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 okay.
<laughs>